ओबीसी विभागाचा झंझावात. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस बूथ ते बूथ संघटनाचा बिगुल वाजला. मुंबई, अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मुंबई महानगरपालिकेच्या रणसंग्रामाची चाहूल लागताच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग मैदानात उतरली असून पक्षाने संघटनात्मक मोर्चे बांधणीस सुरुवात केली आहे. मालाड पूर्व येथील गंगा निवास, धनजीवाडी येथे आज झालेल्या आढावा बैठकीत मुंबई ओबीसी विभागाचे अध्यक्ष बबनराव मदने यांच्या अध्यक्षतेखाली उत्तर मुंबई आणि उत्तर पश्चिम जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, वार्ड अध्यक्ष आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येक वार्डात पाच बूथ प्रमुख निवडा. बैठकीला संबोधित करताना अध्यक्ष बबनराव मदने यांनी आदेश दिला, प्रत्येक वार्डात, प्रत्येक बूथात पाच मजबूत बूथ प्रमुख निवडा. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत ओबीसी समाजाची निर्णायक भूमिका असणार आहे. संघटन बळकट असेल तर सत्ता आपल्या हातात असेल. त्यांच्या या विधानाने सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. बैठकीदरम्यान उत्तर मुंबई जिल्हाध्यक्ष विशाल संगारे व उत्तर पश्चिम जिल्हा निरीक्षक स्वामिनीताई चव्हाण, मुंबई उपाध्यक्ष फुल्लर यादव, शोभा यादव, महेंद्र साळुंके, अर्जुन धोत्रे यांच्या कामगिरीचा उल्लेख करत बबनराव मदने यांनी सर्वांचे अभिनंदन केले. कांदिवली तालुका अध्यक्षा सविता आगवणे यांच्या उल्लेखनीय कार्याचा गौरव करताना मदने म्हणाले, ओबीसी विभागाने संघटनाची पायाभरणी इतकी मजबूत केली आहे की याचा थेट फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत होणारच आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्याला सर्वांना माहीत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण एकही जागा लढलो नाही. विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला फक्त तीन जागा मिळाल्या आणि लोकसभा निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महायुतीला या ठिकाणी एक चांगल्या ताकदीने तिकडे सहकार्य केलेलं आहे, मदत केलेली आहे आणि हे महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा फार सिंहाचा वाटा आहे. आणि आज येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज ज्यांच्या नेतृत्वामध्ये आपण काम करतोय असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि या राज्याचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष खासदार सन्माननीय तटकरे साहेब आणि आपल्या ओबीसीचे नेते अन्न नागरिक पुरवठा मंत्री सन्माननीय आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करत आहे. मुंबईमध्ये मुंबईचे कार्याध्यक्ष शिवाजीराव नलावडे साहेब असतील, मुंबईचे कार्याध्यक्ष सिद्धार्थ कांबळे साहेब असतील, यांच्या नेतृत्वामध्ये आपण पाहतोय की मुंबईमध्ये एक चांगल्या प्रकारचं काम नवाबभाई मलिक यांचं या ठिकाणी यांच्या नेतृत्वामध्ये आज मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये आढावा बैठक घेतल्या. त्या बैठकीमध्ये आपण आपल्या ओबीसीच्या वतीने आपण सगळेजण उपस्थित होतो. आज हे सर्व करत असताना आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देखील या मुंबई महानगरपालिकेमध्ये एक महत्त्वाचं स्थान मिळालं पाहिजे, महत्त्वाचा महायुतीमध्ये सहभागी करून त्यांना देखील जागा आपल्याला मिळाल्या पाहिजे, ही आपली प्रामुख्याने जी मागणी असणार आहे. कारण आपण लोकसभेला विधानसभेला फार मोठा त्याग केलेला आहे, सहकार्य केलेलं आहे आणि आता कुठेतरी महायुतीमध्ये महानगरपालिकेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा देखील त्या महायुतीमध्ये विचार झाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपले वरिष्ठ नेते निश्चितपणे प्रयत्न करत आहेत. आज आपल्याला खास माहितीसाठी सांगतो की जे आपले इच्छुक उमेदवार आहेत, अशा इच्छुक उमेदवारांच्या ठिकाणी आज खरोखर शिवाजीराव नलावडे साहेब आपले मुंबईचे कार्याध्यक्ष आहेत आणि त्यांचं खरं तर कौतुक आणि अभिनंदन केलं पाहिजे. त्याचं कारण आहे, यापूर्वी कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकोणीसशे नव्याण्णवला स्थापन झाला, आज सव्वीस वा वर्धापन दिन आपण मागे साजरा केला आणि हे करत असताना राज्यभर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे. गावागावामध्ये, तालुका तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तळागाळापर्यंत पोहोचला आहे. पण आज मुंबईमध्ये कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी ताकद वाढायला पाहिजे होती ती वाढताना कुठेतरी आपण कमी पडतोय असं दिसतंय. कदाचित वरिष्ठांचं देखील या ठिकाणी म्हणावं असं यापूर्वी लक्ष नव्हतं, पण आज आम्हाला आपल्या सर्वांना सांगायला आनंद वाटतो की आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपले प्रांताध्यक्ष खासदार सन्माननीय सुनील तटकरे साहेब, आपले ज्येष्ठ आणि वरिष्ठ नेते सन्माननीय भुजबळ साहेब, मुंबईचे दोन्ही कार्याध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुंबईमध्ये देखील एक चांगल्या पद्धतीची भरारी घेताना दिसत आहे. आज आपली ताकद ही आपली प्रत्येक वार्डमध्ये असली पाहिजे. आज आपला ओबीसी विभागाचा या ठिकाणी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या दोन्ही जिल्ह्यातील काही ठराविक लोकांनाच आम्ही बोलवलं होतं, त्याप्रमाणे आपण आलेला आहात. आपलं सर्वांचे या ठिकाणी तर निश्चित स्वागत आहे, पण आपली जबाबदारी आपण समजून घेतली पाहिजे की आपण नेमकं निश्चित आपण काम काय केलं पाहिजे. ठीक आहे, जे इच्छुक होते त्यांनी सांगितलेलं, याचा अर्थ की तुमच्यापैकी कोणी नाही अशातला भाग नाही, आपण हे सर्वजण आहोत. ज्या वेळेला पक्षाचे उमेदवारी फॉर्म भरले जातील आणि ज्या वेळेला आपण पक्षाकडे उमेदवारी मागू, त्या अगोदर आपली त्या वार्डमध्ये आपल्याला आपली ताकद तयार करावी लागणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची. मग ती आपली बूथ लेवलला असेल, आपल्याला प्रत्येक बूथमध्ये आपल्याला किमान पाच ते दहा जर आपण बूथ प्रमुख जर निवडले नाही तर आपण निवडणूक लढणार कशी? मग महायुती जरी झाली, जो कोणी इच्छुक महायुतीचा उमेदवार जरी असला तरी तो तुमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाही, कारण त्याला माहिती असणार की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या बूथ लेवलपर्यंत यांनी यांची ताकद वाढवलेली आहे. पण जर तुमची ताकद नसली तर तुम्हाला तेवढं महत्व मिळणार नाही. आणि महायुतीमध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली तर निश्चितपणे आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आपल्याला ती ताकद कामाला येणार आहे. मला आज या ठिकाणी आज जे आपले तालुका अध्यक्ष आहेत, वार्ड अध्यक्ष आहेत, खास करून तालुका अध्यक्ष आणि वार्ड अध्यक्ष यांची खूप महत्वाची भूमिका असते. वार्ड अध्यक्ष हा फाउंडर असतो. मी नेहमी माझ्या भाषणामध्ये, माझ्या बोलण्यामध्ये नेहमी असतं की मी तुमच्या समोर जे आज मुंबईचा अध्यक्ष आहे तो डायरेक्ट अध्यक्ष नाही झालेला. मी देखील वार्ड अध्यक्षपासून माझी सुरुवात झालेली आहे. मी देखील मुंबई महानगरपालिकेमध्ये पक्षाने मला दोन वेळा उमेदवारी दिलेली आहे आणि मी वार्ड अध्यक्ष असताना दोन हजार सातला मला उमेदवारी दिलेली आहे. याचा अर्थ वार्ड अध्यक्षाला उमेदवारी मिळत नाही असा नाही आहे. जर आपलं काम असेल तर पक्ष निश्चित त्याची दखल घेतो.
त्याप्रमाणे आपण प्रत्येक वार्डमध्ये आपला वार्ड अध्यक्ष आपला मुख्य पाया आहे आणि त्या वार्डमध्ये राहणारे आपले तालुक्याचे पदाधिकारी असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, मुंबईचे पदाधिकारी असतील, ही आपल्याला आता यादी तयार करावी लागणार आहे. आपल्याकडं आता जानेवारीमध्ये निवडणूक आहे, आता दिवाळी सण आहे आणि दिवाळी सणामध्ये असे आपण आता प्रत्येकाच्या घरी भेटायला जातो, हे होतो, अशा दृष्टीने किंवा तुम्हाला तुमच्या वार्डमध्ये समजा निवडणूक लढायची आहे, तशी तयारीच करायची असेल तर तुम्हाला हे दिवाळीचा सण सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. काय देऊ शकता तुम्ही? तुमच्या वार्डमध्ये भेटीगाठी घेऊ शकता तुमच्या ग्रुपने जाऊन. काय समजा तुम्हाला वाटलं ते उठणं असतात, पंक्ती असतात, हे काय देऊ शकता तर ते देऊ शकता. आणि काही जरी देता नाही आलं तर दिवाळीच्या शुभेच्छा जरी द्यायला गेले तरी सुद्धा तुम्हाला तेवढं तुम्हाला पोचता येईल, भेटता येईल लोकांना. तर.